ही महाराष्ट्र शासन लिहिलेली गाडी आहे. गाडीचा नंबर प्रायव्हेट आहे. ही गाडीवर महाराष्ट्र शासन कसं लिहिलेलं आहे? महाराष्ट्र शासनाच्या गावा नावावर रजिस्टर्ड आहे का गाडी बघा. पोलिसांना ही गाडी मी आत्ता अडवून दिलेली आहे. ही गाडी महाराष्ट्र शासनाच्या नावावर रजिस्टर्ड आहे का ते चेक करा. आणि महाराष्ट्र शासनाची गाडी प्रायव्हेट गाडी भाड्याने कशी घेतली त्याचं एक्सप्लेनेशन मागा या लोकांकडं. गाडीमध्ये दिवा पण ठेवलेला आहे. हे बघा, हे बघा, ही गाडी प्रायव्हेट पासिंग आहे. गाडीवर महाराष्ट्र शासन. सर्रास अशा गाड्या, प्रायव्हेट पासिंग गाड्या महाराष्ट्र शासन कसं काय भाड्याने घेतं का काय करतं मला काय कळत नाही. कोण लोक या गाड्यांमध्ये फिरत असतात? कुठल्या खात्याला आहे साहेब गाडी? एस आर एला. एस आर एमध्ये गाडी लावलेली आहे म्हणून सांगतात. एस आर एवाली अशी प्रायव्हेट गाडी कशी काय भाड्याने घेऊ शकतात? गाडी कुठली आहे? भाड्याने घेतलेली आहे का? भाड्याने घेतलेली आहे का? भाड्याची गाडी आहे. एक प्रायव्हेट पासिंग गाडी भाड्याने कसं काय घेऊ शकतं महाराष्ट्र शासन? जर महाराष्ट्र शासन प्रायव्हेट नंबर प्लेटच्या गाड्या जर टुरिस्टवर भाड्याने घेऊ शकतात, मग सर्वसामान्य नागरिकांनी काय घोडं मारलंय? का कायदे आणि नियम फक्त सर्वसामान्य नागरिकांसाठी आहे? प्रायव्हेट पासिंग गाड्या महाराष्ट्र शासन भाड्याने घेत आहे. पोलिसांना कारवाई करायला लावली मी गाडीवर. कारवाई झालीच पाहिजे ॲट एनी कॉस्ट. मी तर गप्पच बसणार नाही या सगळ्या प्रकरणावर. प्रायव्हेट पासिंग गाड्या घेऊन फिरतात, गाडीमध्ये असा लॅम्प ठेवतात आणि सर्रास फिरतात. मग सामान्य नागरिकांना या फॅसिलिटी का नाही? सामान्य नागरिकांना पण भा महाराष्ट्र शासन, भारत सरकार लिहायला परवानगी द्या. कुठलं खातं डिपार्टमेंट आता तुमचं? एस आर ए. पण कुठं? आपलं इथलं म्हणजे ते जाधव साहेब आहेत, राजेश जाधव साहेब तहसीलदार आहेत ते. अरे ते आमचे लय मित्र आहेत, मला लय आई बहिणीवरनं शिव्या देत असतात. त्यांना सांगा भिकारी Santosh Pandit भेटला होता. त्यांचेच कोण आहेत का गाडीत? हां, राजेश जाधवला सांगा Santosh Pandit भेटला होता. हां, त्यांच्याच डिपार्टमेंटची गाडी ना? वा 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 वा, धन्य धन्य. तो राजेश जाधव मला भिकारी म्हणायचा ना, त्यांच्या खात्याची गाडी. <laughs> त्यांना दाखवतो Santosh Pandit किती भिकारचोट माणूस आहे. राजेश जाधव ये ना रे, कुठल्या बेसेसवर ही गाडी आहे दाखव ना. तुझ्यात गट्स असतील ना राजेश जाधव तर ये समोर.
चुकीचा प्रश्न आहे का माझा? हा, बरोबर आहे बोलतोय का चुकीचं आहे? हा, जनतेची प्रतिक्रिया ऐका. जनता पण म्हणते कारवाई झाली पाहिजे. सामान्य जनता जर अशा पद्धतीने प्रायव्हेट गाडीमध्ये जर फिरत असती तर आत्ता पोलिसांनी या गाडीवर कारवाई केली असती. मग या गाडीवर आत्ता कारवाई का नको? दादा, माझा तुमच्याशी काही वाद नाही. तुम्ही बाबा नोकरी करताय, माझा तुमच्याशी नव्या पैशाचा वाद नाही. तुम्हाला जी गाडी दिली तुम्ही ते चालवताय, माझा तुमच्याशी नव्या पैशाचा वाद नाही, माझा शासनाशी वाद आहे. तुम्ही तुमच्याशी गैरसमज करून घेऊ नका. परत म्हणाल ड्रायव्हरला बडबड करतो. माझी ड्रायव्हरशी वाद नाही, माझा शासनाशी वाद आहे. मला कोणाची प्रायव्हसी हर्ट करायची नाहीये, पण गाडीमध्ये बसलेला व्यक्ती पण हा सरकारी अधिकारी नसावा असा अंदाज आहे. कोण आहेत गा, गा, गाडीमध्ये? क अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत का कोण आहे गाडीमध्ये? कोण आहे?
मुलगा आहे त्यांचा.
अधिकाऱ्यांचा मुलगा आहे. <laughs> अधिकाऱ्याचा मुलगा आहे गाडीत, कळलं का? अधिकाऱ्यांचा मुलगा आहे. मला त्यांच्या प्रायव्हसी हर्ट करायची नाही म्हणून ते कोण गाडीत बसले ते मी विचारायला मुद्दामून गेलेलो नाहीये. पण साहेब लोकांच्या अधिकाऱ्यांच्या गाड्यांमध्ये त्यांची मुलं फिरतात आणि त्यांना असे असे लॅम्प असलेल्या गाड्या, असं महाराष्ट्र शासन लिहिलेल्या गाड्या आणि अनधिकृत पद्धतीने प्रायव्हेट पासिंग गाड्या भाड्याने घेऊन दिल्या जातात.
सर, पावती केली सर.
काय दंड पाडलाय ते महाराष्ट्र शासन खोडायला लावा साहेब, ते लगेच खोडा माझ्यासमोर. नाही खोडा ते. पोलिसांनी याच्यावर कारवाई केल्याबद्दल पोलिसांचे मनापासून धन्यवाद. ए बाजूला सारखा बस जाऊ द्यात. गाडीतला व्यक्ती निघून गेला म्हणे. गाडीतला व्यक्ती पळून गेला का? पळून गेला. ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. बघा, आपल्याला त्याची प्रायव्हसी हर्ट नाही करायची, कळलं का? जाऊ द्या. त्या अधिकाऱ्याचा पोरगा आहे, त्या बिचाराला काय माहिती, वडिलांनी सांगितलं त्या गाडीत तो फिरतोय, त्याची प्रायव्हसी आपल्याला हर्ट नाही करायची.
तुमचं होतच नाही. सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे त्यांचा.
त्यांच्या सर्व्हरला प्रॉब्लेम आहे, सरकारला प्रॉब्लेम कधी नसतो. महाराष्ट्र शासनचा सर्व्हर डाऊन जनतेचं म्हणणं आहे. महाराष्ट्र शासनाच्या सर्व्हरला कामच कधी पडतं देण्याचं? त्यांच्याकडे फक्त घेण्याची सिस्टीम आहे, देण्याची नाही. देण्याची दानतच नाहीये. दंड भरायला लावलेला आहे आणि भरणार, आणि साहेब घेतल्याशिवाय सोडणार नाहीत. मला ट्रॅफिक पोलिसांवर पूर्णपणे विश्वास आहे.
ट्रॅफिक पोलिसांवर पूर्णपणे विश्वास आहे की असा दंड घेतल्याशिवाय ट्रॅफिक पोलीस जाऊन देणार नाही गाडी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत गाडीवरनं महाराष्ट्र शासन खोडत नाही तोपर्यंत तर मी बिलकुल जाऊन देणार नाही. दादा, तोपर्यंत खे खोडायला सुरुवात तर करा.
करा चालू करा.
खोडावं लागेल ते, त्याशिवाय जाऊन देणार नाही मी. खोडा, दाखवून द्या महाराष्ट्र शासनाची गाडी नाही आहे ती. हां, खोडा. बघा, महाराष्ट्र शासन गाडी लिहून फिरणारा व्यक्ती महाराष्ट्र शासन खोडतोय. हे बघा व्हिडिओ,
या साईडला, या साईडला.
कळलं का? हा संतोष पंडितच्या व्हिडिओचा परिणाम आहे. हे बघा, छाती टोकून सांगतो, हे संतोष पंडितनी केलं. काय सुप्रीम कोर्टात माझ्यावर गुन्हा दाखल करायचा आहे, करा. माझ्यात गट्स आहे, जे काही देतील मला गुन्ह्यावर शिक्षा ती मी भोगायला तयार आहे, पण खोट्या लोकांना मी सुट्टी देणार नाही. जनतेचं चुकलं तर जनतेला घोडा, तर शासनाचं चुकलं तर शासनाला पण घोडा. हा, आता थोडंसं मागचं काढ, पुढचं काढलं, थोडंसं मागचं पण काढा दादा. बस, मला समाधान आहे. दाखवून द्या महाराष्ट्र शासनाची गाडी नव्हती. खोडा, कळलं का? गाडी महाराष्ट्र शासनाची असती तर महाराष्ट्र शासन खोडलं असतं का? या गाड्या चुकीच्या पद्धतीने भाड्याने घेतं शासन. हे बघा, म्हणूनच शासनाचाच माणूस ड्रायव्हर स्वतः महाराष्ट्र शासन खोडून काढतोय. कळलं का?